संगतीसुद्धा करत असताना माणसाने संताची संगती केली पाहिजे, कारण संताच्या संगतीमध्ये मन विचलित होत नाही आणि वाईट माणसाच्या संगतीमध्ये गेल्यानंतर मन तर विचलित होतं, परंतु त्या मनाला वाईट वळण लागत असतं. कारण माणूस वाईटाच्या संगतीत गेल्यानंतर, एखाद्या व्यसनाधीनाच्या संगतीत गेल्यानंतर माणूस व्यसनाधीन होतो. तसं जर तुम्ही संताच्या संगतीत आलात तर या व्यसनाधीनतेपासून तर तुम्ही दूर जाल, परंतु तुमच्या मनावर सुद्धा संतासारखे संस्कार पडतील. कारण संताच्या संगतीत राहिल्यानंतर संताची कृपा तर होईलच होईल, परंतु साक्षात भगवंताचा जो प्राप्त करण्याचा मार्ग हे संत दाखवत असतात, म्हणून संताच्या संगतीत राहावं. माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात हरिपाठामध्ये, संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण हरी.